नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आपण पाहिलं असेल की <clears throat> एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेला दोन हजार एकोणीस मध्ये जसं मार्केट होतं तसं दोन हजार चोवीस मध्ये राहिले का, आणि त्यातूनच एकनाथ शिंदे नाराज झालेले आहेत. तर एकनाथ शिंदे आणि <clears throat> Bharatiya Janata पक्ष आणि राष्ट्रवादी यांची महायुती किती दिवस टिकल आणि एकनाथ शिंदे राजीनामा देतील का, याच विषयावरची आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर आपण चर्चा आपण सुरुवातीला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा, सबस्क्राईबरचं बटन दाबावं, त्यानंतर घंटी दाबावी आणि ऑल बटन येतं ते दाबावं. तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं दोन हजार एकोणीस साली <clears throat> जे उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उपमुख्यमंत्री होते आणि काँग्रेस असं तिघांचं मिळून सरकार होतं. हे सरकार दोन हजार एकोणीस साली उलथून टाकण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी परिश्रम केले, जंगजंग पछाडलं आणि एकनाथ शिंदे यांच्या रूपाने म्हणजे शिवसेना फोडली, एकनाथ शिंदे यांना फोडलं आणि जवळपास चाळीसच्या वरती आमदार घेऊन ते गुवाहाटीला पसार झाले. त्यावेळेस एकनाथ शिंदे यांचा एवढा बोलबाला होता, भाजपमध्ये फार मोठं नाव होतं, फार मोठी किंमत अशी एकनाथ शिंदेंना मिळाली. त्या काळात गुवाहाटीला गेले, तिकडून माघारी आले, आल्यानंतर महाराष्ट्रात सरकार स्थापन केलं. एकनाथ शिंदे यांना त्याचं बक्षीस म्हणून महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं, परंतु गृहमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ठेवलं. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले आणि राज्याचे गृहमंत्री देखील झाले. आणि त्या काळात शिंदेसोबत जेवढे आमदार गेले होते त्या आमदारांना पोलिसांची सिक्युरिटी दिली, आर्मीची त्यांना म्हणजे बंदूकधारी सिक्युरिटी दिली, म्हणजे पळून गेलेल्या आमदारांना. एक आमदाराला एकच पोलीस असतो बंदूकधारी पिस्तूल घेऊन, परंतु हे पळून गेलेल्या आमदारांना दहा दहा बारा बारा पोलिसांचा गराडा झाला. म्हणजे जेवढे पळून गेले ते चाळीस पन्नास, त्या सगळ्यांना पोलिसांची सिक्युरिटी दिली. परंतु ते सरकार अडीच दोन सव्वा दोन वर्ष चाललं. त्यानंतर आचारसंहिता लागली. आता वीस तारखेला मतदान झालं, तेवीसला मतमोजणी झाली. याच्यामध्ये भारतीय जनता पक्षाला पक्षाला फार मोठं असं बहुमत मिळालं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला देखील एक्केचाळीस जागा मिळाल्या, शिंदेच्या शिवसेनेला सत्तावन्न जागा मिळाल्या आणि भारतीय जनता पक्षाला एकशे तेहतीस जागा तब्बल मिळाल्या. या जागा मिळाल्यानंतर एकनाथ शिंदे यांचं ऑटोमॅटिकलीच मार्केट बार्गेनिंग पॉवर कमी झाली. म्हणजे एकनाथ शिंदे यांचं जे वर्चस्व होतं, दबदबा होता, एकनाथ शिंदे फुटून गेले तर सरकार पडल असा जो दबदबा होता तो पूर्ण संपून गेला. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला लावला भारतीय जनता पक्षाने आणि काळजीवाहू मुख्यमंत्री केलं. काळजीवाहू मुख्यमंत्री केल्यानंतर या अगोदर ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या होत्या त्यावेळेस निवडणूक आयोगाने सांगितलं होतं की पंचवीस तारखेला म्हणजे तेवीसला निकाल झाला की पंचवीसला सरकार स्थापन करायचं. परंतु सरकार स्थापन करण्यासाठी पंचवीसला न करता भारतीय जनता पक्ष आणि यांचं जे भिजत गोंगडं होतं ते आत्ता काल परवापर्यंत आलं. म्हणजे आठ दहा दिवस त्याच्यामध्ये गेले, त्याचे आठ दिवस दहा दिवस गेले आणि या दहा दिवसामध्ये मुख्यमंत्री कोण हे ठरेना. मग अनेक वेळा दिल्ली वाऱ्या केल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला. एकनाथ शिंदे यांचं मत असं होतं की माझ्या नेतृत्वात हे सरकार निवडून आलेलं आहे आणि मी शिवसेना फोडून तिकडे नेलेली आहे, म्हणजे मला किमान सहा महिने तरी मुख्यमंत्री करा. या मुख्यमंत्री पदावर एकनाथ शिंदे अडून बसले होते. त्यातच पाच सहा दिवस गेले की बाबा मुख्यमंत्री कोण करायचं त्याच्यामध्ये. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडला. वरिष्ठ म्हणजे दिल्लीश्वर जे ठरवतील तो मुख्यमंत्री होईल असं एकनाथ शिंदेंनी सांगितलं. परंतु एकनाथ शिंदेची नाराजगी ही लपून राहिलेली नाही. एकनाथ शिंदे नाराज होते आणि अजून पण आहेत. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी दुसरी भूमिका मांडली, आम्हाला शिवसेनेला गृहमंत्रीपद द्या, ते देखील दिलेलं नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे हे शपथ घेणार का नाही हा सगळ्यात मोठा पेच निर्माण झाला होता. एकनाथ शिंदेनी सरळ आपलं गाव धरलं, नरे गावात गेले आणि तिकडं दोन दिवस मुक्कामी राहिले. आजारी पडल्याचं सांगितलं गेलं, परंतु इकडं भारतीय जनता पक्षाने असं सुरू केलं होतं की जरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आपल्यासोबत गट आला नाही आणि शिंदेचा गट जरी आला नाही तरी मात्र शपथविधीची ही जोरदार तयारी सुरू केली. म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचं न पाहता भारतीय जनता पक्षाने स्वतःच्या हिमतीवरती शपथविधी घेण्याचं ठरवलं आणि शपथविधी घेण्यासाठी त्यांनी जय्यत अशी तयारी केली. म्हणजे एकनाथ शिंदे यांना अजिबात किंमत दिली नाही, त्यामुळं एकनाथ शिंदे फारच नाराज झाले आणि शपथविधीची तारीख ठरवली, पाच तारखेला शपथविधी, मांडव बिंडव जोरदार अशी तयारी केली.
<clears throat> नंतर एकनाथ शिंदे पुन्हा मुंबईमध्ये गेले आणि मुंबईमध्ये गेल्यानंतर परत देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंना भेटले आणि भेटल्यानंतर एकनाथ शिंदे हे परत उपमुख्यमंत्री होण्यास तयार झाले. म्हणजे काय पर्यायच नाही. जर रुसून बसले असते तर उदय सामंत किंवा अजून कोणाच्या हातात शिवसेना दिली असती, जसं उद्धव ठाकरेचं केलं तसंच एकनाथ शिंदेचं केलं केलं असतं. त्यामुळं एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री होण्यास तयार झाले. परंतु एकनाथ शिंदे नाराजच आहेत. भारतीय जनता पक्षाने ही नाराजगी पाहता किंवा एकनाथ शिंदे यांचं वाढतं वर्चस्व पाहता त्यांचे पंख छाटायला सुरुवात केलेली आहे. हे एकनाथ शिंदे यांच्या ध्यानात आणि मनात देखील आलेलं आहे. भारतीय जनता पक्षाने एकनाथ शिंदे अजित पवार म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आणि अजित पवार यांच्या शिवसेनेत तब्बल वीस आमदार हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आलेले. म्हणजे इकडे तिकीट नाही मिळालं, जागा तिकडे गेल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत. असे वीस आमदार सोडून लगेच इकडं भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला असता आणि ऑटोमॅटिकली विधानसभेचं जे मॅन्डेट आहे ते कमी झालं असतं संख्याबळ आणि एकशे तेहतीस वर भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री झाला असता. परंतु इकडं अजित पवार यांनी अगोदरच जाहीर केलं होतं की भारतीय जनता पक्षाचा मुख्यमंत्री होण्यास आमची काही हरकत नाही. अजित पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारच होते. म्हणजे ह्याच्यामुळं एकनाथ शिंदेची देखील कोंडी झाली होती आणि सध्या एकनाथ शिंदे यांची शिवसेना मात्र आक्रमक झालेली आहे. म्हणजे एक तर आम्हाला मुख्यमंत्री पद मिळालं नाही, दुसरं उपमुख्यमंत्री पद सुद्धा तुम्ही द्याय नाही, म्हणजे आम्हाला उपमुख्यमंत्री पद मिळालंच पाहिजे आणि मिळावंच ते, म्हणून संजय शिरसाट, भरत गोगावले हे नेते भाजपवरती तुटून पडतायत. म्हणजे ह्याचाच अर्थ पुढे जाऊन की हे सरकार म्हणजे सरकार टिकल, पण एकनाथ शिंदे यांची शिवसेना भारतीय जनता पक्षासोबत किती दिवस राहते हे देखील महत्वाचं आहे. एकनाथ शिंदे यांचा ठाणे जिल्ह्यामध्ये फार मोठा दबदबा आहे आणि भारतीय जनता पक्षाला एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व कमी करायचंय हे एकनाथ शिंदेच्या एकंदरीत ध्यानात आलंय. त्याच्यामुळं एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासोबत किती दिवस राहतात हे देखील महत्वाचं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे सरकारमधून बाहेर पडून विरोधी पक्ष नेता देखील होऊ शकतात, त्यांच्याकडे तेवढे आमदार आहेत. म्हणजे विरोधी पक्ष म्हणजे मुख्यमंत्री पदाचा मुख्यमंत्र्याच्या लेवलचाच माणूस असतो. महाराष्ट्राला सध्या विरोधी पक्ष नेता मिळेल का नाही सांगता येणार नाही. विरोधी पक्ष म्हणजे <clears throat> मोठी अशी ताकद आहे, त्यामुळं एकनाथ शिंदे कदाचित बाहेर देखील पडतील. म्हणजे एवढा अपमान सहन करण्यापेक्षा म्हणजे शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे हे पक्षप्रमुख आहेत, परंतु त्याच्यामध्ये जास्त चालतंय हे भाजपचं, म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं जास्त चाल चालते असंच म्हणावं लागेल. त्यामुळं एकनाथ शिंदेच्या हे सगळं ध्यानात आणि मनात आणि लक्षात आलेलं आहे. त्याच्यामुळं एकंदरीत पाहता एकनाथ शिंदे हे बाहेर पडू शकतात आणि विरोधी पक्षनेता देखील होऊ शकतात. परंतु येणारा काळच आपल्याला बघायला मिळेल की म्हणजे एकनाथ शिंदेचा एकंदरीत पावलोपावली अपमान झालेला आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे यांच्या मनात भारतीय जनता पक्षाबद्दल फार मोठी अशी प्रचंड अशी नाराजगी आहे आणि त्या नाराजगीतूनच एकनाथ शिंदे हे कदाचित बाहेर देखील पडू शकतात. तर <clears throat> आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.